नमस्कार, मी श्वेता sadanand joshi, Shweta world YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री Ganpati Stotra पाहणार आहोत, ऐकणार आहोत. आधी बाबांनी हे संस्कृतमध्ये सादर केले आहे आणि मी आता ते मराठीमध्ये सुद्धा सादर करणार आहे. सो ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला संस्कृतमध्ये आणि मराठीमध्ये तुम्हाला दोन्ही पाहायला ऐकायला मिळणार आहे. तुम्ही ज्या भाषेमध्ये कम्फर्टेबल आहात, जे ज्या पद्धतीने तुम्हाला म्हणता येते त्याचं pathan तुम्ही करत राहू शकता, कारण हे संकटनाशन Ganpati Stotra आहे. सो तुम्ही हे म्हणत राहा, namasmaran करत राहा आणि स्वतःची काळजी घ्या. चला जास्त वेळ न काढता व्हिडिओला सुरुवात करूयात.
श्री गणेशाय नमः. नारद उवाच. Pranamya Shirsa Devam गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यम् आयुर्कामार्थसिद्धये.
गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यम् आयुष्कामार्थसिद्धये.
एक प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्ष गजवक्त्रं चतुर्थकं लंबोदरं च पंचमं च षष्ठमे विकटेव च सप्तमं विघ्नराजेन्द्र धूम्रवर्णं तथाष्टमं नवमं बालचंद्रं तु दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननं द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्याः पठे नरः न च विघ्नभयं तस्य सर्वा सिद्धिकरं प्रभो. धना विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिं.
लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिं.
जपेत गणपतिस्तोत्रं षड्विद्या षट्फलं लभेतं संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः.
जपता
अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा च समर्पय समर्पयत तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्री नारदपुराणे संकटनाशन स्तोत्र संपूर्णं. श्री ओम श्री गणपती ओम सिद्धिविनायकाय सांगा परिवार प्रार्थना नमस्कारं समर्पयामि. ganpati bappa मंगलमूर्ती
morya मोरया. श्री गणेशाय नमः. नारद म्हणाले, साष्टांग नमने माझे गौरी पुत्रा विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयु कामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंतते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नावते, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी बारा, तिन्ही संध्या म्हणे नर, विघ्न भीती नसे त्याला, प्रभो तू सर्व सिद्धी दे. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती. जपता Ganpati Stotra सहा मासात हे फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदांनी रचलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे, श्रीधराने मराठीत पठण्या अनुवादिले. इति श्री नारद पुराणे संकटनाशनम Ganpati Stotra संपूर्णम. ओम गण गणपते नमः. ओम शांती शांती शांती. मोरया मोरया.
मंगलमूर्ती.
धन्यवाद.